श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. उद्या दिनांक 20 एप्रिल 2025पासून ते 26 एप्रिल 2025पर्यंत स्वामी समर्थ सेवा केंद्र जे दिंडोरी प्रणित आहेत, त्या दिंडोरी प्रणित स्वामी सेवा केंद्रामध्ये श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे कथन होणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या ग्रंथाच्या वाचनासाठी बसावे असं मला वाटते, कारण या ग्रंथामधून तुम्हाला इतके अनुभव भेटतील ना, हा एक दिव्य अनुभूती देणारा ग्रंथ आहे. जर तुम्हाला पॉसिबल नसेल केंद्रात जाऊन वाचन करणं, काही महिला असतील तर त्यांनी घरी जरी वाचन केलं त्या ग्रंथाचं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. शेवटी तुमची सेवा आणि भाव महत्त्वाचा. तुम्ही सेवा जर खऱ्या मनाने खऱ्या भावाने केली तर ती देवापर्यंत पोचते आणि शेवटी देव हा भक्तीचा भुकेला असतो, दिखाव्याचा नाही. तुम्हाला जसं शक्य होईल, जिथून शक्य होईल तिथून तुम्ही पारायणाला बसण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त जणांनी हे पारायण वाचावं असं मला वाटतं. आणि गुरुचरित्र हा ग्रंथ असा आहे, तुम्ही दत्तगुरूंकडे काही मागितलं आणि ते गुरुचरित्राच्या वाचनाने पूर्ण झालं नाही असं कधी होणारच नाही. गुरुचरित्राच्या वाचनाने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात. गुरुचरित्र वाचनाचे थोडेसे काही नियम आहेत. ते नियममध्ये गुरुचरित्र वाचनाच्या आदल्या दिवशी, आता उद्या पारायण सुरू होणार आहे म्हटल्यानंतर आज संध्याकाळी साधारण 4 कुत्र्यांना आणि एका गावरान गाईला पोळीचा नैवेद्य, पोळी म्हणजे आपली चपातीचा नैवेद्य, चपाती साखर किंवा चपाती भाजीचा नैवेद्य खाऊ घालायचा. उद्या सकाळी पारायण वाचायच्या दिवशी आपलं आसन एकच पाहिजे, शक्यतो पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून गुरुचरित्राच्या पारायणाचे कथन करावे. गुरुचरित्र वाचनाच्या काळामध्ये कोणाच्याही घरचं अन्न ग्रहण करायचं नाही किंवा पाणी पण ग्रहण करायचं नाही आहे. आणखी त्याच्यामध्ये एक नियम, कांदा लसूण वर्ज्य आहे, म्हणजे तुम्ही ज्या काही भाज्या वगैरे खाताल त्याच्यामध्ये कांदा लसूण टाकायचं नाही आहे. मेथीची भाजी पण खायची नाही आहे. गुरुचरित्र वाचनाच्या कालामध्ये गादीवर वगैरे झोपायचं नाही आहे, चटई वगैरे अंथरू शकता तुम्ही. बाकी ब्रह्मचर्याचं पालन करायचे गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये. आणि हा गुरुचरित्राच्या ग्रंथाच्या पारायणाने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा दत्तगुरू नक्की कंप्लीट करतील. श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात दत्तगुरूंचा अवतार आहेत आणि गुरुचरित्राच्या पारायणाने तुम्हाला तुमच्यामधील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते, पितृदोष दूर होतात. भरपूर अशा काही गोष्टी आहेत त्या गुरुचरित्राच्या वाचनाने तुम्हाला साध्य होतात. एक अशी पॉझिटिव्हिटी येते तुमच्यामध्ये गुरुचरित्राच्या वाचनाने. गुरुचरित्र वाचनाचे तसे जास्त एवढे काही नियम नाही आहेत, एवढे 4-5 नियम सोडले तर गुरुचरित्र वाचनामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. आणि साधे सरळ नियम आहे, तुम्ही 2 टाईम जेवण करू शकता, उपवास नाही करायचा, एक धान्य फराळ खायचा आहे. एक धान्य म्हणजे तुम्ही 7ही दिवस फक्त चपाती, गव्हाची चपाती हेच अन्न ग्रहण करायचे. ज्वारी बाजरी असं काही खायचं नाही आहे, कांदा लसूण खायचा नाही आहे, आणखीन मेथीची भाजी खायची नाही आहे, दुसऱ्यांच्या घरचं अन्न पाणी ग्रहण करायचं नाही आहे. बाकी स्वतः श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरू तुमच्याकडून हे पारायण कंप्लीट करून घेतील, त्याच्यामध्ये ती मात्र शंका नाही. आणि मुळात गुरुचरित्र वाचनाला बसणारा व्यक्ती हा भाग्यवान असतो, कारण त्याच्या मागच्या जन्माची काहीतरी पुण्याई असते म्हणून तो गुरुचरित्राच्या वाचनाला बसतो. नाहीतर गुरुचरित्राच्या वाचनाला बसण्यासाठी सहजासहजी योग येत नाही. आणि जर तुम्ही बसत आहात तर तुम्ही नक्की भाग्यवान आहात. श्री स्वामी समर्थ.